नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरतीमधील पद ग्रामसेवक या पदासाठी 29 जुलै 2024 रोजी म्हणजे काल झालेला पेपर पाहणार आहोत. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि यूट्यूब चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करायचा आहे, का तर तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्की बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक दुसरा, जनधन योजनेची सुरुवात कधी कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 2014 या वर्षी जनधन योजनेची सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक तिसरा, यवतमाळ जिल्ह्यामधून कोणती नदी वाहते? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वर्धा ही नदी यवतमाळ जिल्ह्यामधून वाहते. प्रश्न क्रमांक चौथा, MIDCची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1962 या वर्षी MIDCची स्थापना झाली आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, जिल्हा परिषदेमध्ये किमान किती सदस्य असतात? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 50 सदस्य जिल्हा परिषदेमध्ये असतात. प्रश्न क्रमांक सहावा, खोडवा ही पद्धत कोणत्या पिकासंबंधीची आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ऊस या पिकासंबंधीची खोडवा ही पद्धत आहे. प्रश्न क्रमांक सातवा, पुण्यामध्ये किती पंचायत समित्या आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 13 पुण्यामध्ये पंचायत समित्या आहेत. प्रश्न क्रमांक आठवा, राणीपूर व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये राणीपूर व्याघ्र प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक नववा, आगमार्क याचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, फरीदाबाद या ठिकाणी अगमार्क याचे मुख्यालय आहे.
प्रश्न क्रमांक 10वा, कम्प्युटरला कोणती भाषा समजते? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बायनरी लँग्वेज ही कम्प्युटरला भाषा समजते. प्रश्न क्रमांक 11वा, कंट्रोल एस हे खालीलपैकी कशासाठी वापरतात? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सेव्हसाठी कंट्रोल एस वापरतात. प्रश्न क्रमांक 12वा, आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 13वा, अटल पेन्शन वय किती आवश्यक आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, उमेदवाराचे वय 18 ते 40 वर्ष असणे आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक 14वा, नाडेप पद्धत खालीलपैकी कशा संबंधीची आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कंपोस्ट खत याच्या संबंधीची नाडेप पद्धत आहे. प्रश्न क्रमांक 15वा, पुणे विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1949 या वर्षी पुणे विद्यापीठाची स्थापना झाली होती. प्रश्न क्रमांक 16वा, लेपचा आदिवासी जमाती कोणत्या राज्यासंबंधीची आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सिक्कीम या राज्यासंबंधीची लेपचा ही आदिवासी जमात आहे. प्रश्न क्रमांक 17वा, सर्वात कमी लोकसंख्येचा केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, लक्षद्वीप हा सर्वात कमी लोकसंख्येचा केंद्रशासित प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक 18वा, आंतरराष्ट्रीय कामगार संघटना मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जिनेवा या ठिकाणी आंतरराष्ट्रीय कामगार संघटना मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 19वा, उज्ज्वला योजना कधी सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 2016 या वर्षी उज्ज्वला योजना सुरू झाली. प्रश्न क्रमांक 20वा, घन कचरा व्यवस्थापन म्हणजे काय? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वरील सर्व. कचरा वर्गीकरण, कचरा नष्ट करणे, कचरा गोळा करणे म्हणजे घन कचरा व्यवस्थापन होय.
प्रश्न क्रमांक 21वा, भारतात समुदाय विकास कार्यक्रम कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1952 या वर्षी भारतात समुदाय विकास कार्यक्रम सुरू करण्यात आला. प्रश्न क्रमांक 22वा, खोदकाम करण्यासाठी कोणत्या अवजाराचा वापर करतात? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कुदळ या खोदकाराचा. प्रश्न क्रमांक 22वा, खोदकाम करण्यासाठी कोणत्या अवजाराचा वापर करतात? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कुदळ. प्रश्न क्रमांक 22वा, खोदकाम करण्यासाठी कोणत्या अवजाराचा वापर. प्रश्न क्रमांक 22वा, खोदकाम करण्यासाठी कोणत्या अवजाराचा वापर करतात? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कुदळ या अवजाराचा वापर खोदकाम करण्यासाठी करतात. प्रश्न क्रमांक 23वा, भारतात माहितीचा अधिकार हा कायदा कधी अंमलात आला? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 2005 या वर्षी भारतात माहितीचा अधिकार हा कायदा अंमलात आला. प्रश्न क्रमांक 24वा, फळाच्या उत्पादनाला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, फळ उत्पादन असे फळाच्या उत्पादनाला म्हणतात. प्रश्न क्रमांक 25वा, राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघाला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नाफेड असे राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघाला ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 26वा, महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था कधीपासून अंमलात आली? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1 मे 1962 या वर्षापासून महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था अंमलात आली. प्रश्न क्रमांक 29वा, प्रश्न क्रमांक 27वा, अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य शासन संस्था कधी स्थापन करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1926 या वर्षी अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य शासन संस्था स्थापन करण्यात आली.
प्रश्न क्रमांक 28 पहा, पंचायत राज दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर. 24 एप्रिल हा दिवस पंचायत राज दिन म्हणून साजरा केला जातो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि यूट्यूब चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.